राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बसल्या बसल्या सोपे सोपे व्यायाम करून तुमचं पोट कमी करायचं आहे. तुमचं सुटलेलं पोट, लटकलेलं पोट आणि साईडला निघालेलं कंबर हे बसल्या बसल्या कमी कसं करायचं यासाठी मी एकदम सोपे सोपे व्यायाम दिलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. एकदम सोपे व्यायाम आहे, कोणीही करू शकतं. 30चा पण करू शकतो आणि 60 वलांडलेला सुद्धा करू शकतो. असे व्यायाम आहे, तुम्हाला खूप रिझल्ट देतील मित्रांनो, ते पण बसल्या बसल्या. फक्त तुम्ही थोडंसं तुमच्या डाएटवरती लक्ष द्यायचं आहे. फॅटी जेवण घ्यायचं नाही आहे, ज्याच्यामध्ये ऑइलयुक्त जेवण आहे ते अजिबात घ्यायचं नाही आहे. तुमचे बसल्या बसल्याचे व्यायामसुद्धा तुम्हाला रिझल्ट देऊन जातील. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, दोन्ही हातांना तुम्हाला काय करायचं आहे, वरती घ्यायचं आहे आणि वरती घेऊन एकदम तुमच्या दोन्ही कानांना चिपकून हात वरती घेऊन जायचे आणि बस वरती दोन्ही हात आहे ना जितके तुम्हाला वरती खेचता येतील ना तितके खेचायचे, म्हणजे ताण इकडं आणि इकडं आला पाहिजे. आणि याच्यामध्ये तुम्हाला फक्त होल्ड करून ठेवायचे, म्हणजे तसंच ताणून ठेवायचे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि तुम्ही या नंबरची काउंटिंग म्हणा, टायमर म्हणा, दोन्हीही कोणत्याही पद्धतीनं करू शकता. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आहे ना सोपे, नक्की करून बघा. आता या दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं मित्रांनो, हे बघा, तुमच्याकडे पिल्लो असेल पिल्लोचा इस्तेमाल करा, नाहीतर काही हेवी वस्तू असेल तिचा पण इस्तेमाल करून, तिचा पण वापर करून तुम्ही करू शकता. आता काय करायचं आहे, हा पिल्लो आहे ना तुम्ही पाठीमागे ठेवायचा आहे आणि परत ह्या साईडनं तुम्हाला तो घ्यायचा आहे. फक्त हे बघा, इकडून ठेवायचा आहे, इकडून उचलायचा आहे. ताण बरोबर तुमच्या कमरेला पडणारे, पोटाला पडणारे. आणि हा पण बसल्या बसल्या 40चा सेट करायचा आहे, 20-20 न करूया. 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आहे ना सोप्पा? घरातली घरात. आता काय करूया, तिसरा व्यायाम देते. हा पिलो घ्यायचा आहे, हाताने एकदम वरती घेऊन जायचं आहे आणि वरती घेऊन फक्त डाव्या साईडला, उजव्या साईडला, डाव्या साईडला, उजव्या साईडला, जितकं तुम्हाला जाता येईल तितकं जायचं आहे. म्हणजे तितकं स्थान इकडे गेले ना तर इकडे पडेल आणि इकडे गेले ना तर इकडे पडेल आणि बाकी पोटाला तर तुमचा ताण पडणारच आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यातच तुम्हाला पुढचा व्यायाम देते मित्रांनो. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, एक पाय समोर ठेवायचा आहे आणि एक पाय तुम्हाला पूर्ण असा घडी मारून ठेवायचा आहे. आणि हे बघा, दोन्ही हातांना तुम्हाला असं लॉक करायचं आहे आणि लॉक करून काय करायचं आहे, फक्त तुमच्या गुडघ्याला तुमचं डोकं लागलं पाहिजे. परत यायचं आहे, एका साईडनं करायचं आहे 20 टाईम, 40चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता काय करू, उजवा पाय फोल्ड करू, डावा पाय समोर ठेवू, परत तसंच 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. चारीची चारही व्यायाम एकदम सोपे आणि घरात बसल्या बसल्या आहे, जे तुमचं पोट कमी करेल, तुमचं कंबर पण कमी करेल. बसल्या बसल्या सोपे नक्की करा आणि ते पण घरामध्येच. व्हिडिओ कसा वाटला आहे पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक पण नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.